बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला 3 आठवडे झाले. आज या प्रकरणातली महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालेला walmik karad अखेर पोलिसांना शरण आलाय. आता या प्रकरणात पुढे कठोर कारवाईची मागणी santosh deshmukh यांची लेक vaibhavi deshmukh हिनं केली आहे. त्याचवेळी vaibhavi deshmukh हिनं पोलीस तपासावर काही प्रश्नही उपस्थित केलेत. याचं कारण walmik karad स्वतःहून पोलिसांना शरण आलाय, पण त्यामुळं पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Walmik Karadच्या अटकेनंतर vaibhavi deshmukh हिनं पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ती म्हणते, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. पोलीस यंत्रणा काम करतीये, मग इतका वेळ का लागतोय? गुन्हेगार स्वतः सरेंडर होत असेल तर मग पोलीस यंत्रणा काय काम करतीये? आरोपींना पकडायला इतका वेळ का लागतोय? मग आम्हाला न्याय कसा आणि कधी मिळणार? असे प्रश्न vaibhavi deshmukhनं विचारलेत. पाहूया vaibhavi deshmukh नेमकी काय म्हणाली.
मागणी हीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि जर पोलीस यंत्रणा इतकी काम करतीये तर म्हणजे त्यांना आज इतका वेळ का लागतोय? म्हणजे ते जर गुन्हेगार असतील तर मग ते स्वतः सिलेंडर होत आहेत, मग पोलीस यंत्रणा काय करते इतक्या दिवस? आणि जर आरोपी आहेत त्यांना जर वेळ लागत असेल इतका पकडण्यासाठी तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची? आम्हाला न्याय कधी मिळणार? माझी एकच मागणी आहे की CDR नुसार जे आरोपी म्हणजे समजा नाव कोणाचे बी असतील किंवा कोणीही असेल ज्यांनी माझ्या वडिलांची क्रूर हत्या केली आहे ते CDR नुसार आज जे 3 आरोपी फरार आहेत त्यांना पण लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आणि CDR नुसार जे आणखी आरोपी निघतील त्यांना पण तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि पुढील तुमची कारवाई आहे ती चालू करा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना आम्हाला न्याय मिळवून द्या, एवढीच अपेक्षा करते.
आता खंडणी प्रकरणामध्ये walmik karad आरोपी आहेत आणि ते खंडणी प्रकरणासाठी सरेंडर झालेले आहेत, पण हत्येशी त्यांचा अजून संबंध नाही असं ते स्वतः म्हणतायत. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता आम्हाला तर एवढंच वाटतंय की ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्यांना म्हणजे माझ्या वडिलांना न्याय मिळण्यासाठी आमची एक मागणी आहे. आम्ही तर आमच्या वडिलांना आणू शकत नाहीये वापस, पण एक त्यांचं बलिदान हे न व्यर्थ जाता जे आरोपी आहेत त्यांनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं आम्हाला वाटतं. जे काही यामध्ये आरोपी असतील, समजा आज ते शरण जातात किंवा ते सुद्धा म्हणले की मी आरोपी असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई करा. आमचं सगळ्यांचं एकच मत आहे की या माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये जे कोणी असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
3 आरोपी जे होते जे हत्या प्रकरणातले ते अजूनही फरार आहेत. त्यांच्या बाबतीत अजून कुठलीही माहिती आली नाही, म्हणजे शरण गेले तर कुठं अटक झाली अशी माहिती अजून नाही, ते अजूनही फरारच आहेत. त्या आरोपींना अटक करण्यासंदर्भात काही मागणी करणार आहात?
त्यांना पण लवकरात लवकर अटक करा. पोलीस यंत्रणा त्यांच्या प्रकारे काम करत आहेत, पण आमची एकच विनंती आहे की तुम्ही जे तुमची प्रक्रिया चालू आहे ती लवकरात लवकर अटक करा, कारण की आज 22 दिवस झालेत आणखी आरोपीच भेटत नाहीयेत, तर आम्हाला न्याय कधी मिळणार? आम्ही तर न्याय लवकर मागतोय ना, मग त्यासाठी तुम्हाला आरोपींना तर लवकर अटक करावी लागेल आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्या.
ते समाधानी आहेस का ते स्वतःहून सरेंडर झाले त्याबद्दल नेमकं काय?
आता ते खंडणीच्या प्रकाराचं तर मला काही माहित नाहीये, तर ते सलेंडर होत आहेत यामध्ये म्हणजे याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही, पण फक्त जे आरोपी आहेत माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये त्यांना अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे.
walmik karad ला आता पोलिसांनी अटक केली आहे, पण तो पोलिसांसमोर स्वतःहून शरण झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानं शरण येण्याआधी काय म्हटलं होतं तेही पाहूया.
मी walmik karad केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
walmik karad शरण गेला असला तरी मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा आरोप असलेले इतर 3 मुख्य आरोपी अजूनही मोकाटच आहेत. त्या तिघांना पोलीस कधी जेरबंद करणार हा सवाल महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.